परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra अव्वल ठरल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. Maharashtra नं गुजरातलाही मागे टाकल्याचं फडणवीस म्हणाले. बघूया. परकीय गुंतवणुकीत Maharashtra अव्वल, Maharashtra ने गुजरातलाही मागे टाकलं. देवेंद्र फडणवीसांकडून आकडेवारी जाहीर. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक ही एकट्या Maharashtra त आहे. पहिल्या तिमाहीमध्ये Maharashtra हा पहिल्या क्रमांकावर आहे. पहिल्या आठ राज्यांच्या गुंतवणुकीच्या बेरजेपेक्षाही राज्यात अधिक गुंतवणूक असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. गेली दोन वर्ष परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या Maharashtra त दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीमध्ये सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक झाल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. कोणत्या राज्यात किती गुंतवणूक झाली आहे त्यावर एक नजर टाकूया. Maharashtra त एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तीन महिन्यात एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटींची गुंतवणूक करण्यात आली आहे. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक आहे, एकोणीस हजार एकोणसाठ कोटींची गुंतवणूक झाली आहे. तर तिसऱ्या क्रमांकावरील दिल्लीमध्ये दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी गुंतवणूक आली आहे. तेलंगणा चौथ्या क्रमांकावर असून त्यांच्याकडे नऊ हजार तेवीस कोटींची गुंतवणूक आली आहे. तर Maharashtra तले विरोधक सातत्याने ज्या गुजरातचा उल्लेख करतात ते राज्य पाचव्या क्रमांकावर आहे. गुजरातमध्ये फक्त आठ हजार पाचशे आठ कोटींची गुंतवणूक आली आहे. सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडूमध्ये आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणामध्ये पाच हजार आठशे अठरा कोटी, तर आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेशमध्ये फक्त तीनशे सत्तर कोटींची परकीय गुंतवणूक आली आहे. तर नवव्या क्रमांकावरील राजस्थानमध्येही तीनशे अकरा कोटींची परकीय गुंतवणूक आली आहे. देशातल्या या सर्व राज्यांच्या बेरजेपेक्षाही अधिक परकीय गुंतवणूक एकट्या Maharashtra त आली आहे. देवेंद्र फडणवीसांनी या गुंतवणुकीबद्दल काय म्हटलंय त्यावर एक नजर टाकूया. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पूर्णांक शेहेचाळीस टक्के एकट्या Maharashtra त आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस मध्ये एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटींची गुंतवणूक आली होती, तर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी रुपयांची गुंतवणूक आली होती. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक Maharashtra त आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षांचं काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितलं होतं. आता सव्वा दोन वर्षात तीन लाख चौदा हजार तीनशे अठरा कोटी रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखवली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी अजून बाकी आहे असंही फडणवीसांनी सांगितलं.
Maharashtra ने एफ डी आयचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत.
आणि यावर्षी एकूण देशात आलेल्या गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या Maharashtra त आली आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यातली गुंतवणूक एकत्रित केली तरीही Maharashtra तली गुंतवणूक त्यापेक्षा जास्त आहे.
फडणवीसांच्या या दाव्यानंतर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी मात्र सरकारवर जोरदार टीका केली आहे. केंद्र सरकारचे विविध प्रकल्प गुजरातला पळवले जात असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. तर डायरेक्ट गुंतवणूक कुठे झाली हे दाखवलं पाहिजे असा सवाल खासदार सुप्रिया सुळेंनी केलाय.
परवा महिंद्राची गुंतवणूक होणार होती, ती गेली नाशिकमध्ये. आणि मी आजच वाचलंय, कुठल्या पाच क्लस्टरपैकी चार गुजरातला गेले. सर्व गुजरातला गहाण ठेवण्याचं काम आणि पैसे कमवण्याच्या हव्यासापोटी, खुर्ची टिकवण्याच्या हव्यासापोटी Maharashtra च्या अस्मितेशी खेळण्याचं काम हे सरकार करत आहे.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परकीय गुंतवणुकीचा मुद्दा पुढे आलाय. यावरून येत्या काळात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जुंपण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee twenty-four Taas.